महाराष्ट्र राज्यामध्ये मे महिन्यापासून त्या ऑक्टोंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि हा महाराष्ट्रातला बळीराजा प्रचंड अडचणीत आलेला आहे अनेक जिल्हे हे पाण्याखाली गेले आणि तिथल्या शेतकऱ्यांना अजूनच नुकसान झालं जमिनी खडून गेल्या जमिनी वाहून गेल्या पिकाचं नुकसान झालं घरं उद्ध्वस्त झाली काही लोक मृत्यूमुखी पडली सरकारकडे सर्व जनतेकडून शेतकऱ्यांकडून मागणी झाली सगळे आम्ही सुद्धा शासकीय यंत्रणा सुद्धा प्रत्यक्ष पिळवल जाऊन पाणी केल्यानंतर बाहेरचं दिसून आले या बरोबरच पंजाबमध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली पंजाब सरकारने मदत जाहीर केली राज्य सरकारने मदत जाहीर करावा अशा प्रकारचा आक्रोश हा शेतकरी वर्गाचा होता नाशिकला आम्ही पहिला महामोर्चा काढला त्यानंतर उभाटाने संभाजीनगरमध्ये काढला स्थानिक जिल्हा पातळीवर आंदोलनं सुरू झाली सरकारने तारीख पे तारीख दिली योग्य वेळी आपण त्या ठिकाणी मदत जाहीर करू असं सांगितलं केंद्रातले पंतप्रधान केंद्रातले गृहमंत्री इथं आल्यानंतर प्रस्ताव आला की आम्ही मदत जाहीर करू दिवाळीच्या पूर्वी राज्य सरकार या सर्वांचं पॅकेज जाहीर करेल अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं जे पॅकेज जाहीर केलं हे फार फसवं आहे हे शेतकऱ्यांना फसवणारं आहे त्याचा व्यवस्थितपणे आम्ही डाटा तयार केलेला आहे त्यामध्ये तीस हजार रुपये त्यांनी घेण्याच्या बाबतीमधला जो निर्णय घेतलेला आहे त्या आधी त्यामध्ये त्यांनी विक्री निकषानुसार आणि रब्बीला दहा हजार रुपये एकूण अठरा हजार पाचशे रुपये अशा प्रकारचं पॅकेज दिलं आहे परंतु एकरी सात हजार चारशे रुपये म्हणजे गुंट्याला एकशे पंच्याऐंशी रुपये मदत अशा प्रकारचं त्या ठिकाणी मदत जाहीर केलेली आहे खरं म्हणतात आकडेवारी फुगून दाखवली नरेगामधून मनरेगामधून त्यांनी या असलेल्या जमिनी ज्या खरदून गेलेल्या आहेत त्यांना दोन ते अडीच लाख रुपये देण्याच्या जा बाबतीत निर्णय घेतला पण सध्या सरकारला तीन हजार कोटी मनरेगाचे देणं बाकी आहे अशा प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेज आहे ते शेतकऱ्यांच्या असलेल्या आक्रोशाच्या नाराजीचा कोणीतरी आवाज उठवला पाहिजे म्हणून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये आता एक दिवसाचं हे दाक्षणिक आंदोलन उपोषणा सकट आम्ही करतोय काळी दिवाळी या सरकारच्या निषेधार्थ शेतकऱ्यांची आम्ही या ठिकाणी साजरी करतोय खरं म्हणतात शेतकऱ्यांची दिवाळी ही अति अडचणीत आल्यानंतर सुद्धा सरकारला जाग आली नाही सरकार मस्तीत आहे उद्घाटन आणि त्या प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम घेण्यामध्ये मजगुल आहेत परंतु बळीराजाच्या संदर्भामधली भूमिका घेत असताना आम्ही त्याचा निषेध करतोय ओला दुष्काळ जाहीर करावा कर्जमाफी करावी पन्नास हजार हेक्टरी मदत करावी ही मागणी आमची ज्या वेळा होती आजही कायम आहे आज दिवाळीच्या शुभ कोणाऱ्या दिवाळीच्या अगोदर या सरकारचा निषेध म्हणून शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या बाजूने आम्ही सरकारची काळी दिवाळी साजरी करतोय महाराष्ट्रामध्ये आम्ही हा आवाज उठवतोय आणि मला वाटतं सरकारच्या पथकाची नाराजगी जी शेतकऱ्यांची आहे ती शेतकऱ्यांची नाराजगी यामध्ये दिसून येईल आज मला सांगावंसं वाटतंय या बळीराजाला विनंती करावं लागते की सरकार आता निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्यांना तुमच्या मताची गरज नाही मशीन आणि बोगस मतदानावरून आपण निवडून येतो लोकांसाठी काही नाही केलं तरी चालेल अशा घमेंडीमध्ये सरकार आहे या सरकारला उलटवल्याशिवाय या बळीराजाला न्याय मिळणार नाही म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही तिने आंदोलन केले आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव